चिपरी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते महादेव गोफणे यांची अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघाच्या चिपरी शहराध्यक्षपदी निवड. चिपरी तालुका शिरोळ येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते महादेव गोफणे यांची अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघाच्या चिपरी शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. ही निवड कोल्हापूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष अशोक पवार यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. चिपरी शहराध्यक्ष म्हणून महादेव गोफणे यांना निवडीचं पत्र संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गणेश वायकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत गोफणे यांना पुढील सामाजिक व पत्रकारितेच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. महादेव गोफणे यांनी यापूर्वी अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला असून त्यांच्या अनुभवाचा लाभ मूकनायक पत्रकार संघाच्या कार्यात निश्चितच होणार आहे, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. Hirkani News करिता डॉक्टर विवेक कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.